नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं आपण एक मशीन आणलं आहे, फॉगिंग मशीन. जर कुणाचं हॉटेल असेल, कुणाचा गोटा असेल, कुणाचं कार्यालय असेल असं किंवा वर्कशॉप असेल, मोठं कंपनी असेल, त्यासाठी हे मशीन, फॉगिंग मशीन आपण घेऊन आलेलो आहे. तर ह्या क्वालिटीचं मशीन ज्यावेळेस आता उन्हाळ्याचे दिवस आहेत असल्यामुळं हे मशीन कशा प्रकारे काम करतं ते आपण पाहणार आहे. मशीनची किंमत ऑनलाईन कशा प्रकारे किंमत आपण बघणार आहे. तर हे व्हिडिओ दाखव सगळ्यांना की मशीन कशा प्रकारे चालतंय किंवा तुम्ही वरती शेडमध्ये हे लावू शकता किंवा कार्यालयामध्ये बी लावू शकता. एकदम असं गोट्यांसाठी किंवा कार्यालयांसाठी किंवा कंपनीत हे मशीनचा फार उपयुक्त मशीन असं आहे. तर मशीनची आपण माहिती घेणार आहे, मशीनमध्ये काय काय आपण देणार आहे. आणि आमचे मित्र पैलवान त्यांनी ही मशीन खरेदी केलेलं आहे, त्यांची ही मुलाखत ऐकणार आहे. तर तुम्ही मशीन बघितलंय आता, तुम्हाला कसं वाटलं मशीन?
मशीन तर फार छान आहे. आमचा आता 100 एकराचा गोटा आहे. सॉरी, 100 गुरांचा गोटा आहे आमचा. त्याच्यासाठी आम्ही त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये आलो होतो, तर त्यांनी त्यांच्याकडं बरंच काही नवीन येत राहतं सारखं, त्यामुळे त्यांनी इनोव्हेटिव्ह खूपच छान अशी मशीन आणलेली आहे. आणि आता उन्हाचा भार, टेम्परेचर पण भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळं हे मशीन आमच्या म्हणजे गुरांसाठी भरपूर उपयुक्त असं ठरणार आहे. त्यामुळं मी हे आता मशीन खरेदी करतोय आणि तुम्ही पण अवश्य भेट द्या त्रिमूर्तीला आणि हे मशीन खरेदी करून जावा, अशी म्हणजे माझ्याकडून थोडीशी तुम्हाला विनंती असेल, कारण खूप उत्कृष्ट पद्धतीचं आणि खूप सोयीस्कर असं हे उन्हाळ्यात तुम्हाला मशीन ठरणार आहे. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनला टायमर असं मशीनला दिलेलं आहे. तुम्हाला टायमर तुम्हाला सेट करू शकता टायमिंगनुसार. तुम्ही किती मिनटाचा टायमर करू शकता, किती एक तासाचा टायमर करू शकता, किती मिनटं मशीन चालू दिवसात चालू ठेवू शकता. असं अत्यंत ह्याला पाणी कमी लागतं आणि टायमर ज्यावेळेस चालू झाला त्यावेळेस मशीन ॲटोमॅटिक स्टार्ट होतं, ॲटोमॅटिक बंद होतं. असं हे मशीन आहे. ह्याला मोटर दिलेलं आहे कंपनीने चांगल्या क्वालिटीची, हेवी ड्युटीमध्ये मोटर दिलेले आहेत. परत ह्याला टायमर एक दिलेला आहे, ह्याला चार्जर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस पाणी ज्यावेळेस खराब येतं त्यासाठी कंपनीनं आपल्याला फिल्टर बी दिलेला आहे. ज्यानुसार तुम्ही पाणी जर खराब आलं तर तो फिल्टर तुम्हाला साफ करून पुढं नवजल तुमचे खराब होऊ नये अशा हे मशीन आहे. ह्याला पाईप बी एकदम चांगल्या क्वालिटीची कंपनीने दिलेली आहे. नवजल बघायला गेलं तर तुम्हाला ॲडजस्टेबल नवजल करू शकता. तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार किती स्पीडनं असं फॉगिंग मशीन आहे. ह्याला सोप्या पद्धतीनं जोडायचं, तुम्ही घरगुती पद्धतीनं असं जोडू शकता. असं हे मशीन आहे, ॲडजस्टेबल आहे. ह्याला नटबोल्ट किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये फिटिंग करायची गरज नाही. आणि हे मशीन तुम्हाला खूप डिस्काउंट ऑफरमध्ये आपण मशीन देणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. हे नवजल तुम्हाला ह्या बॉक्समध्ये किती प्रकारचं नवजल देणार आहे पूर्णपणे माहिती घेणार आहे. तर आता आपण जोडलेलं आहे एक नवजल, दोन नवजल, तीन नवजल, चार नवजल, पाच नवजल, सहा नवजल, सात नवजल, आठ नवजल, नऊ नवजल, 10 नवजल. अशा प्रकारे 10 नवजल आपण ह्या मशीनला जोडलेले आहेत आणि अत्यंत चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. तुम्हाला खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती, डिस्काउंट ऑफर, महाराष्ट्रातील शेतकरीसाठी हे डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. आणि मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करून मशीन तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं मशीन खरेदी करू शकता. हा डिस्काउंट ऑफर आता सध्या ह्या बॉक्समध्ये काय काय दिलेलं आहे आणि काय काय मिळणार आहे आणि किती नवजल चालणार आहेत आपण बघूया. हे मशीन एकदम असं छोट्या बॉक्समध्ये येतं आणि ह्याचं पॅकिंग बघायचं झालं तर एकदम सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीनं पॅकिंग एकदम दणकट पद्धतीनं केलेलं आहे. ह्या मशीनबरोबर अशी पाईप मिळणार आहे तुम्हाला. पाईप आमचा एक दुसरा व्हिडिओ येणार आहे, कसं मशीन फिटिंग करायचं. तुम्ही खरेदी केल्यानंतर ह्या मशीनची पूर्णपणे माहिती तुम्ही घेऊ शकता. कशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही फिटिंग करू शकता. ही पाईप तुम्हाला 10 मीटर कंपनीने दिलेली आहे. तुम्हाला एक्स्ट्रा पाईप पाहिजे असली तर एक्स्ट्रा ही पाईप आपल्याकडे उपलब्ध आहेत. ह्याला फुटबॉल आपल्या कंपनीने दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हे मशीन एकदम अशा सोप्या पद्धतीनं ह्याला टायमर दिलेला आहे, चार्जर दिलेला आहे, मोटर दिलेला आहे, हाय स्पीडची मोटर दिलेली आहे. आणि ह्याला नवजल तुम्हाला 10 प्रकारचे, म्हणजे 10 प्रकार नवजलचे आहेत. 10 प्रकार म्हणजे 10 क्वांटिटीमध्ये नवजल आहेत. त्याला सॉकेट दिलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही हे मशीन एकदम फिटिंग करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनची किंमत ऑनलाईन मार्केटमध्ये ऑनलाईन तुम्ही बघायला गेली तर 9 ते 10 हजार रुपये किंमत आहे. तर आपण तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये हे मशीन तुम्हाला घरपोच 3800 रुपयामध्ये मशीन तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि ह्या मशीनची ऑफरचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. एकदम असं छान प्रकारचे मशीन आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ शेतीचलित असू द्या किंवा नवीन नवीन आमच्याकडं 1000पासून 6 लाखापर्यंत नवीन नवीन वस्तू नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं तयार केलेल्या आहे. प्रत्येक वस्तू आपण डेमो करून शेतकऱ्यापर्यंत पोचवत असतो. आणि अशाच नवीन नवीन तुम्ही आमच्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. का करा की कारण की आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये मिळत असतात. आणि अशा प्रकारे आता मशीन चालू आहे की आता आपण 10 नोझल जोडलेले आहेत. ह्या मशीनला तुम्हाला 20 नोझल तुम्ही जोडू शकता. कोणाला 3 फुटावर तुम्ही जोडू शकता, कोणाला 4 फुटावर, कोणाला 5 फुटावर, कोणाला 10 फुट नोझलवर तुम्ही जोडू शकता. असं एकदम साध्या पद्धतीनं 3800 रुपयात मशीन तुम्हाला घरपोच देणार आहे. आणि ज्या वेळेस आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये तुम्ही आला तर हे मशीन तुम्हाला फक्त फक्त 3500 रुपयामध्ये जाग्यावर मशीन मिळणार आहे. तुम्हाला जर घरपोच मशीन पाहिजे असेल तर 3800 रुपयामध्ये मशीन पोच होणार आहे. ही ऑफर तुम्हाला पहिल्या 50 ग्राहकांसाठी, शेतकरी मित्रांसाठी ही ऑफर आहे. तुमचं हे मशीन तुम्हाला जिथं तुमचं कार्यालय असेल, जिथं हॉटेल असेल किंवा गोटा असेल त्यासाठी हे मशीन अत्यंत उपयुक्त असं मशीन आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो.